कोंबडी चोर कोण आहे हो? कोंबडी चोर ओ पाहुणा. हो इकडे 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 सांगा की कोंबडी चोर, कोंबडी कोंबडी
कोंबडी कोंबडी.
हा कोंबडी चोर कोण आहे?
कोण आहे?
काय विषय कोंबडीचा? एकदा सांगा जरा, सांगा ना, माईक मध्ये सांगा ना.
कोंबडी चोर कोण आहे? अहो राणे आपलं जरांगे पाटलांनी काय सांगितलं? कोंबडी चोर कोण आहे?
नारायण राणे.
कोण आहे?
सगळ्याला माहितीये, तुम्हाला माहितीये, मला माहितीये.
कोण आहे?
पिशव्या घ्या, पिशव्या. हे बघा
जेवण ठेवायला, बाटल्या ठेवायला.
पिशव्या.
घ्या पिशवी घ्या. अरे घ्या, जेवणासाठी पिशवी घ्या.
ओ दादा भाऊ,
हे घ्या, हे घ्या, हे घ्या, पिशवी घ्या. जेवण ठेवायला काय पण ठेवायचं ना ते सामान घ्यायला घ्या. घ्या अजून काय?
आपण बी डायरेक्ट छत्रपती शिवराय चौक, मुस्लिम मावळा
मुस्लिम मावळ्याचा संपूर्ण पुरेपूर पाठिंबा.
मावळा आणि हाजी गफूर पठाण मैदानात म्हणून दादा यांच्या नेतृत्वाखाली.
बॅग द्या ना.
इकडे टाकेल भाव.
ए घ्या अजून घ्या इकडे.
दोन चार जण पाहिजे.
जय शिवराय मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत बघितले 10 ते 12 स्टॉल,
नाही नाही, जास्त नाही, सगळ्याला पुरलं पाहिजे काही समज.
100,000 मीटरच्या अंतरावर 10 ते 12 स्टॉल होते. पूर्ण मुंबई जेवण, एवढं जेवण आज सध्या महानगरपालिका समोर आहे.
दाल खिचडी जेवण केलं दादा आम्ही. नाही नाही जेवण
राईसमध्ये कांदा चिरून टाकलेला आहे ताजा. संपूर्ण मुंबई जेवण, एवढं जेवण आज महानगरपालिका समोर आहे.
मराठीला हलक्यात घेता होय.
महानगरपालिकापासून 1000 मीटर अंतरावर
मुंबईकरांना आपल्या हलक्यात घेतलं मग काय विषय.
हो चला. राईस
तुम्ही बघू शकता मित्रांनो, आज
जेवणाची व्यवस्था कशी केलेली
निलंगा राईस आहे, निलंगा राईस, निलंगा राईस, लातूर, लातूर, निलंगा, लातूर,
लातूरकर लातूरकर
लातूरकर निलंगा राईस आणलेला आहे सध्या इथं.
निलंगा.
असे सारे खूप मोठे स्टॉल, म्हणजे खूप मोठी व्यवस्था केलेली आहे.
चला पाणी बिस्किट सगळी सोय आहे आपल्या मराठी बांधवाची.
खाण्यापिण्याची योग्य योग्य म्हणजे
एकही मराठा इथं उपाशी राहणार नाही, एवढी व्यवस्था सध्या मुंबईकरांनी बाहेर गावून पार्सल आणण्यावर.
हा अफवाला बळी पडू नका. लोक म्हणतात जेवायला भेटत नाही इकडे मुंबईत.
अफवाला बळी पडू नका. हो कांदा घ्या, कांदा घ्या बा, कांदा चिरून खिचडीवर
ए इथं भरा इथं.
तुम्ही बघू शकता.
जेवणाची खूप सोय केलेली बरं का मराठ्यांनो.
उपाशी राहायचं नाही.
उपाशी कोणच राहायचं नाही, सगळ्यांना जेवण.
एक मराठा,
लाख मराठा.
लाख मराठा, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
चला, समोर जाऊन बघू मित्रांनो आपण आता.